जवळजवळ 2 करोडची निधी आम्हाला आमच्या गावासाठी दादांनी उपलब्ध करून दिली आहे. कुठल्याही आमदारांनी जो निधी इथे उपलब्ध करून दिला नव्हता तो आमच्या दादांनी इथे आणलेला आहे आणि आमची जी घरं तुटणार होती ती त्यांनी वाचवली आमची, म्हणजे त्याबद्दल आमचं खूप खूप आभार मानतो त्याविषयी.
तर एकच राहिले आहे, ते पाण्याची समस्या.
ग्रामस्थ एवढे खुश आहेत की आता दादांना पुन्हा निवडून आणण्याची वेळ आलेली आहे, नाही का?
मी जमिनीवर असतो ना, कदाचित सरकली असेल, सरकली असेल त्यांना. आता त्यांचं माझ्यावर जास्त लक्ष असेल किंवा काय कोण कुठे कमी पडला असेल त्याच्यावर टीका टिप्पणी साहजिक आहे, निवडणूक काळात ती होते, परंतु वैयक्तिक असे आमचे काही मतभेद नाही आहेत आणि मनभेद तर बिलकुल नाही.
दादा, गेल्या पंचवार्षिक मध्ये 7154 ची लीड आपण घेतली होती, आता पुढं किती लाखात लीड भेटेल?
एकमताने झाली तरी मला पुष्कळ आहे. जीत ही जीत असते. माझा समाज माझ्या पाठीशी आहे आणि त्यामुळे हिंदुत्वाचे वारे वाहत आहेत. ज्यांनी नाही करायची तिथे युती केलेली आहे. म्हणजे आज तुम्ही उबाठाला मत दिलं तर तो आबू आझमीच्या पक्षाला गेल्यासारखे. लोकसभेला ज्या प्रकारे मुस्लिम मतदारांनी पोलराईज होऊन हिंदूंविरोधात मतदान केल्याचं चित्र दिसलं, तर यावेळेस हिंदूही चिडलेत. त्यामुळे निश्चितच त्याचा परिणाम दिसेल आणि हिंदुत्ववादी सरकार बसेल असं चित्र दिसतंय आणि आम्ही हिंदुत्वाच्या सोबत आहोत. पाण्याची समस्या आहे, कोणी नाकारत नाहीये, त्याच्यावर काम चालू आहे, त्याला निधी पण मी देणार आहे आणि लवकरच त्यांची इथली पाण्याची समस्याही निघून जाईल. मला खात्री आहे.
दर्शक बांधवांनो, आपलं पुन्हा एकदा सिद्धेश्वर वार्ता न्यूज मध्ये स्वागत आहे. आता आपण आहोत कल्याण ग्रामीण विधानसभा 144 या ठिकाणचे उमेदवार, मनसेचे उमेदवार राजूदादा पाटील ह्या ठिकाणी उमेदवारी त्यांनी घेतलेली आहे आणि त्यांचा प्रचार हा जोरात चालू आहे. आणि त्याच अनुषंगाने आज आपण शिरढोण या गावामध्ये आलो होतो. वडवली ग्रुप ग्रामपंचायत शिरढोण असं ह्या गावाचं नाव आहे आणि शिरढोण मध्ये आपण आलो होतो. या ठिकाणी भरत पाटील हे ग्रामपंचायत सदस्य आहेत आणि मनसेचे पदाधिकारी आहेत. सरजी, आपलं सिद्धेश्वर वार्ता न्यूज मध्ये स्वागत आहे. काय सांगाल, आज दादा येत आहे, दादाचं आगमन होत आहे आणि कशी जय्यत तयारी करी, कसं काय सांगाल?
निश्चितच आज दादा आमच्या गावामध्ये येणार आहेत. प्रचार तर त्यांचा जोरात चालू आहे आणि विजय सुद्धा तेच होणार आहेत. प्रश्न राहिला आमची उत्सुकतेचा, तर आम्ही त्यांची आता वाट बघतोय. आम्ही पूर्ण गावात फिरणार आहे, त्याच्यानंतर त्यांचा पुढचा दौरा असेल.
तर एकूण एक आता तुमच्या गावामध्ये शिरढोण मध्ये कशी मत, म्हणजे प्रत्येक उमेदवार दांगडे आहेत, म्हणजे आणि प्रत्येक उमेदवार म्हणजे माजी आमदार असतील सुभाष भोईर साहेब आहेत, ते शिवसेनेमधून आहेत, आपण मनसेमधून आहात, आपले दादा मनसेमधून आहेत, बाकीचे उमेदवार राजेश मोरे हे शिवसेना शिंदे गटाकडून आहेत. बरं, आपल्या गावामध्ये कशी प्रगतशील मतदान होणार आहे मनसेला, काय सांगाल?
निश्चितच राजू दादांना जो पण मतदान होणार आहे तो विकास कामे जे आमच्या गावात झालेत, आजपर्यंत कुठल्याच आमदाराने अशी विकास कामे दिली नव्हती. जवळजवळ 2 करोडच्या आसपास निधी मिळालेला आहे आमच्या गावाला. आता तुम्ही जाताना रस्ते बघाल, आमचे नुसते रस्ते झाले नाहीत तर ते चांगल्या प्रकारे झालेत. म्हणजे वर्षानुवर्षे आम्हाला रस्त्यांची समस्या भेडसावणार नाही. इतर कामं आहेत, शाळा समोर बघताय तुम्ही, दाखवली तरी चालेल, कारण तिचं काम पण बघा तुम्ही. इतर गावांना जे कामं झालेत अतिउत्तम प्रकारे काम झालेलं आहे. अजून सांगायला गेलो तर बरीच लिस्ट आहे, संपणार नाही एवढी कामं दिली आहेत. पहिल्यांदा मी दादांचे आभार मानतो. कुठल्याही आमदारांनी जो निधी इथे उपलब्ध करून दिला नव्हता तो आमच्या दादांनी इथे आणलेला आहे. आमचा गाव छोटासा आहे, मतदारसंख्या छोटीशी आहे, पण निधी एवढी मोठी मिळाली आहे आम्हाला. खूप कामं आमच्या गावात झालेली आहेत. रस्त्याची पूर्ण समस्या मिटली आहे. नुसते रस्ते झाले नाहीत तर ते चांगल्या प्रमाणे झाले आहेत. जवळजवळ 2 करोडची निधी आम्हाला आमच्या गावासाठी दादांनी उपलब्ध करून दिली आहे. समोर मंदिर बघता, त्यासाठी पण दादांनी जेव्हा आम्ही मंदिर तोडणार आहे त्यासाठी मदत करण्याचं आश्वासन दिले आणि ते नक्कीच पूर्ण करणार आहेत. आमची जी पाण्याची समस्या जे सर्व सांगतात, समस्या नक्कीच आहे, पण दादांनी त्याचा पाठपुरावा चालू ठेवलेला आहे. म्हाडामधून जी लाईन येणार आहे तिथून दादा तो प्रश्न मिटवणार आहेत, ते आता सुद्धा बोललेले आहेत. राहिला प्रश्न आमचा गुरसरनी जी आमची घरं होती, दादा आमदार होते रमेश दादा, त्यावेळेस आम्ही यांच्याकडे गेलो, राजूदादांकडे. आमचे त्यांच्याशी जास्त संपर्क नाही. आम्ही यांच्याकडे गेलो, यांनी तात्काळ दादांकडे नेले आणि आमची जी घरं तुटणार होती ती त्यांनी वाचवली आमची. म्हणजे त्याबद्दल आमचे खूप खूप आभार मानतो त्याविषयी. राहिला प्रश्न आमचा विजेचा, आज वीज आमची घेसरमधून 5 किलोमीटर इथे डिस्टन्स आहे. पावसाळी लाईट गेली तर 5-5 8-8 दिवस येत नाही. आम्ही यांच्याकडे गेलो, PN भेटलो, दादांना भेटलो, यांनी पाठपुरावा करून MSC मधून जी म्हाडाची लाईन येते आता समाधान हॉटेलमधून जी रोड लागत आहे तिथून मंजूर करून घेतली, 2-3 महिन्यात ती पूर्ण होत आहे. त्याबद्दल सुद्धा त्यांचे आभार. मेन वीज, आपल्या रोड आणि पाण्याची समस्या दादांकडून मिटणार आहे. शतशः दादा आभार, असंच प्रेम ठेवा.
दर्शक बांधवांनो, आपल्या समवेत पूजाताई आहेत. ताई, आपलं सिद्धेश्वर वार्ता न्यूज मध्ये स्वागत आहे. आता आपले मनसेचे आमदार राजूदादा पाटील या ठिकाणी दादाचं आगमन होतंय, कशी तयारी केलात आणि काय सांगाल त्याबद्दल?
तयारी तर खूप केली आम्ही, पण त्यांनी पण खूप कामं केलेत आमच्या, म्हणजे शाळेचं काम पूर्ण केलं, रस्त्याची कामं केली आणि विजेची समस्या फक्त एकच राहिली आहे, ते पाण्याची समस्या, ती पण आम्ही त्यांच्या समोर मांडली आहे, ती पण ते सॉल्व्ह करून देणार आहे.
स्थानिक भूमिपुत्र योगेशजी पाटील आहेत. पाटील सर, काय सांगाल, दादाचं आगमन होत आहे, दादाने कोणती कोणती विकास कामं केलीत आणि आणखी तुमचे विकसित कामं कुठली बाकी आहेत का, काय सांगाल?
आमच्या ग्रामस्थांच्या वतीने एवढंच सांगणं आहे की राजू पाटील जे बोलतात आमचे आमदार आहेत, त्यांनी जी विकासाची इकडे प्रगती केली आहे ती खरंच नाव लौकिक किंवा त्यांचे आम्ही आभार मानू तेवढं कमीच आहे. कारण दादांची जी 10-15 वर्ष जी इथे झालेली कामे आहेत आणि त्यांच्या हातात दिलेली आम्ही जी कामं आहेत ती योग्य वेळेत पूर्ण करून आमचं गावकऱ्यांचं किंवा आजूबाजूच्या परिसरातल्या लोकांचं एक समाधान व्यक्त होत आहे. आणि दादांची जी कार्याची प्रगती पाहून इथले जे स्थानिक कामगार आहेत, त्या कामगार किंवा आपले जे कुठे जी लोक असतील ती एवढं ग्रामस्थ एवढं खुश आहेत की आता दादांना पुन्हा निवडून आणण्याची वेळ आलेली आहे, नाही का. तर आमच्या वतीने आम्ही पूर्ण पुढाकार घेऊन दादां कसे पुन्हा तिसऱ्यांदा निवडून येतील यासाठी पूर्ण कार्यरत आहोत. आणि त्यांच्या हातात आम्ही आता मागे एक काम दिलेलं होतं, ते होतं म्हणजे आमच्या MSCBचं काम होतं आणि नळाच्या पाण्याचं काम होतं. आता नळाच्या पाण्याचं काम सुद्धा दादांच्याकडे ग्रामपंचायत सदस्य भरत पाटील यांनी पुढे केलेलंच आहे आणि ते मार्गस्थ लावण्याच्या वाटेने चालूच आहे त्याची प्रगती. तर अशा वतीने आम्ही दादांकडून खूप काही मिळवलेलं आहे आणि याच्या पुढे आम्ही आमच्या त्या अपेक्षा पूर्ण करतील यासाठी पुन्हा आम्ही ग्रामस्थांच्या वतीने शुभेच्छा आणि पुढच्या वाटचालीस ते निवडून कसे येणार यासाठी आम्ही पूर्ण प्रयत्न करत आहोत. आणि म्हाडातून आलेलं जे पाण्याची लाईनचं काम आहे तेही जवळजवळ पूर्णच झालेलं आहे. 2-4 महिन्यात आमचे तेही प्रॉब्लेम सॉल्व्ह होतील.
रसिक बांधवांनो, आज सन्माननीय आमदार राजूदादा पाटील ह्या शिरढोण गावामध्ये त्यांचं आगमन झालेलं आहे. प्रचार हा जोरात चालू आहे. दादा, काय सांगाल, शिरढोणमध्ये मोठं स्वागत झालेलं आहे आणि महिलांनी विजयी भव असा आशीर्वाद दिलेला आहे, काय सांगाल?
खूप आनंद वाटतोय. ही माझ्या हक्काची माणसं आहेत सगळी. प्रत्येक वेळेस ही लोक खूप प्रेम देतात, भरभरून मतदान करतात. त्यांच्याही काही अपेक्षा असतात. बरीचशी कामं झालेली आहेत, काही कामं होण्याच्या मार्गावर आहेत. त्यामुळे ते सतत आमच्या पाठीशी उभे असतात आणि काय असं रागलोप न ठेवता आशीर्वाद देत असतात. तो आम्ही त्यांच्या जसं जमेल तसं अपेक्षांना पुरं पडत असतो.
दादा, प्रतिस्पर्धक विरोधक सुभाषजी भोईर साहेबांनी सांगितलं की राजूदादा पाटीलची पायाखालची रेती सरकली.
मी जमिनीवर असतो ना, कदाचित सरकली असेल, सरकली असेल त्यांना आता त्यांचं माझ्यावर जास्त लक्ष असेल.
दादा, प्रतिस्पर्धकाचं तगडं आव्हान आहे, कसं प्रतिस्पर्धकाला चारीमुळे चित करणार आहात?
नाही नाही, बघा, जे कोणी आहेत ते माझ्या समाजाचे आहेत, त्यामुळे त्यांना असं चितबीत करण्याची भाषा मी नाही करणार. ही शेवटी निवडणूक आहे. निवडणूक एका जिंकण्याच्या ईर्षेने लढत असतो आम्ही, परंतु याच्यात वैयक्तिक काही नसतो. हा, कोणी कामं कमी जास्त किंवा काय कोण कुठे कमी पडला असेल त्याच्यावर टीका टिप्पणी साहजिक आहे, निवडणूक काळात ती होते, परंतु वैयक्तिक असे आमचे काही मतभेद नाही आहेत आणि मनभेद तर बिलकुल नाही.
दादा, गेल्या पंचवार्षिक मध्ये 7154 ची लीड आपण घेतली होती, आता पुढं किती लाखात लीड भेटेल?
एक मताने झाली तरी मला पुष्कळ आहे. जीत ही जीत असते. माझा समाज माझ्या पाठीशी आहे आणि त्यामुळे आम्हाला
साहेब, सन्माननीय मनसे प्रमुख राज ठाकरे साहेबांचं स्वप्न आहे की महाराष्ट्र राज्यामध्ये सत्तेमध्ये आपला पक्ष बसला पाहिजे, हे सत्य पूर्ण करून दाखवाल का?
खात्री आहे. निश्चितच. तुम्ही पाहाल तर सध्या हिंदुत्वाचे वारे वाहत आहेत. ज्यांनी नाही करायची तिथे युती केलेली आहे. म्हणजे आज तुम्ही उबाठाला मत दिलं तर तो अबू आझमीच्या पक्षाला गेल्यासारखे. त्यामुळे कुठेतरी चीड पण निर्माण झाली. लोकसभेला ज्या प्रकारे मुस्लिम मतदारांनी पोलराईज होऊन हिंदूंविरोधात मतदान केल्याचं चित्र दिसलं, तर यावेळेस हिंदूही चिडलेत. त्यामुळे निश्चितच त्याचा परिणाम दिसेल आणि एकंदरीत हिंदुत्ववादी सरकार बसेल असं चित्र दिसतंय आणि आम्ही हिंदुत्वाच्या सोबत आहोत.
दादा, शिरढोण गावामध्ये पाण्याची जटिल समस्या आहे. एमएसईबीचा पण म्हणजे लपंडाव आहे, त्यावरती मगाशी प्रतिक्रिया दिली, परंतु आपण काय पाठपुरावा केलात का?
नाही, निश्चितच इथे पाण्याची समस्या आहे, कोणी नाकारत नाहीये. त्याच्यावर काम चालू आहे, त्याला निधी पण मी देणार आहे आणि लवकरच यांची इथली पाण्याची समस्याही निघून जाईल, मला खात्री आहे.
आमदार राजूदादा पाटील आता प्रचार रॅलीमध्ये त्यांचे मोठी रॅली, छानशी नियोजन आहे आणि विजयाचं गौरव त्यांची चालू आहे. परंतु आता त्यांनी सांगितलं की जे जे कामं बाकी आहेत ते बाकी कामं पुढच्या निवडणुकीमध्ये आपण पूर्ण करू आणि विजय भाऊ असा आशीर्वाद त्यांनी महिलांनी दिलेला आहे. परंतु आता राज ठाकरे साहेबांचं हे स्वप्न ते राजूदादा पाटील यांच्या माध्यमातून पूर्ण नक्कीच होईल असं आपल्या सिद्धेश्वर वार्ता न्यूजला त्यांनी प्रतिक्रिया दिली आहे. कॅमेरामॅन श्रीनाथ सोबत मी बालासाहेब कांबळे, सिद्धेश्वर वार्ता न्यूज, शिरढोण, डोंबिवली.